जय शिवराय भावांनो. तर आज आपण एक रेसिपी बनवणार, ताकदवान रेसिपी, ठीक आहे. तुमचं वजन वाढवण्यासाठी, तुमची स्टॅमिना वाढवण्यासाठी, ठीक आहे, तुमच्या मसल वाढवण्यासाठी खतरनाक रेसिपी बनवणार आहे. चला, त्याच्यासाठी लागणारं मटेरियल आहे भावांनो, चला दाखवतो तुम्हाला. हे आहे भावांनो सूर्यफूल, हे आहे बदाम, हे आहेत मनुके, हे आहे डिंक, गरम डिंक आहे आपला. त्यानंतर अक्रोड थोडंसं घेतलंय. हे आहे पंपकिन सीड म्हणजे भोपळ्याच्या बिया, ठीक आहे. हे काजू, हे आहे मगज बी, हे आहेत खारका. खारका आपल्याला सोलून घ्यायच्यात अशा प्रकारे, ठीक आहे. आणि थोडेसे घेतल्यात आपण तेल. भावांनो हे आहेत फुटाणे. आता हे फुटाणे आपल्याला सोलून घ्यायच्यात, ठीक आहे. म्हणजे ह्याचं टरफल काढून घ्यायचे, जेवढं निघतंय तेवढं. एक किलो तूप, ठीक आहे. हे सगळं तुपात तळून घेणार आहे, दाखवतो तुम्हाला मी. चला घ्यायचे ह्याच्यामध्ये. भावांनो तूप चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपलं हळूहळू बदाम काजू तुपात चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे, ठीक आहे ना. सगळ्यात आधी तुम्हाला काजू टाकून घ्यायचे तुपामध्ये, चांगलं परतून घ्यायचं घ्यायचं आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला बदाम टाकून घ्यायचे मस्तपैकी. भावांनो तुम्हाला लगेच काढून घ्यायचं आपल्याला डिंक, हे बघा. त्यानंतर लगेच आपल्याला मनुके टाकून घ्यायचे. भावांनो लगेच आपल्याला आता खारीक टाकून घ्यायची, आपण सोलून घेतलेली खारीक आहे, ठीक आहे. चांगली भाजून घ्यायची आपल्याला हे. बरोबर प्रकारे झाल्यानंतर त्यानंतर भावांनो अक्रोड पण घ्या टाकून, तुम्ही जास्त वापरू शकता कारण थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसात खाल्लं पाहिजे ना अक्रोड, त्याच्यामध्ये उष्णता असते भरपूर प्रमाणामध्ये, म्हणजे तुमची ताकद भरपूर वाढवतो. टाकून घ्यायचं, ठीक आहे ना. काढून घ्यायच्यात भावांनो आपल्याला, बरोबर. तुम्हाला भोपळ्याच्या बिया टाकून घ्यायच्या आता आपण जास्त. भावांनो आता मगज बी चांगलं असते. काय टाकलंय? सूर्यफूल.
तूप आपण थोडंसं टाक. पण लास्ट आयटम आपला तीळ आहेत, पांढरे तीळ, ठीक आहे. हे पण तुम्हाला चांगल्या प्रकारे घ्यायच्यात करून. हे बघा भावांनो, हे सगळं आपण तुपातून तळून घेतलेलं आहे आता सध्या, ठीक आहे. हे सगळं तळून घेऊन मिक्स ठेवलेले मी, ठीक आहे. फुटाणे झालं भावांनो, भावांनो हे बघा, हे सगळं मिक्स केलेलं आहे आता मी, ठीक आहे ना. भावांनो हे चांगलं आपल्याला असं भरून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये, ठीक आहे. थोडं थोडं नॉर्मल नॉर्मल भरायचं आपल्याला, म्हणजे बारीक होते चांगलं, ठीक आहे. हे सगळं भावांनो हे बघा अशा प्रकारे बारीक केलेले आहे आम्ही, ठीक आहे. भावांनो तुम्हाला सगळा गूळ हा कढईमध्ये टाकून घ्यायचा आहे का, ठीक आहे. आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचे आणि लो फ्लेमवर गॅस चालू ठेवायचा आहे, ठीक आहे ना. टाक भावांनो त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचे तुम्हाला, ठीक आहे. आणि लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे, ठीक आहे ना. भावांनो अशा प्रकारे पाणी होऊन द्यायचं आहे गुळाचं, ठीक आहे. भावांनो आपल्या गुळाचा पाक ओतून घ्यायचा त्याच्यामध्ये आपण जे बारीक करून घेतलं ते. दर्शन दर्शन हो ते तसले दिले होते, कसले होते बाबा. भावांनो तर आता ह्याच्यामध्ये तुपाचा व्हिडिओ काढलेला नाही, तूप टाकलेले राहिलेला आपण सगळं ह्याच्यात, ठीक आहे.
तूप टाकायचं.
गुळाचा पाक टाकून वरून राहिलेलं तूप टाकून घेतलेले, त्याला तुम्ही असा लाडू बांधू शकता, ठीक आहे. बघा असा असे छोटे छोटे लाडू करू शकता. हे बारके मुलं मोठे पोरं पण खाऊ शकता, तुम्हाला वजन वाढवण्यासाठी, ताकद वाढवण्यासाठी, ठीक आहे. लय भारी, चालत जावा. बाळांनो अशा प्रकारे तुम्ही लाडू करू शकता, ठीक आहे. आणि हे लाडू तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, महिनाभर ह्याला काही अडचण येणार नाही. एक लाडू आणि एक ग्लास दूध जर तुम्ही पेले तर तुम्ही ताकदवान झाले म्हणून समजा.
भांडे लागलं थोडं उरकायचं. देते काम बरं.